नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे सामाजिक कार्याची. कंधार तालुक्यातील बहादरपुरा येथील बसवेश्वर उर्फ अनुप पेटकर या तरुणाने पांचाली इन्शुरन्सचा व्यवसाय चालू केला व याच आपल्या व्यवसायातून अनेक सामाजिक उपक्रम हाती घेतले व वाढते अपघात लक्षात घेता स्वतःच्या लग्नात आहेर म्हणून पाचशे हेल्मेट वाटप केले. विम्यासोबतच सुरक्षा किती महत्वाची आहे यासाठी ते नेहमी जागृती करत असतात. गेल्या महिन्यात त्यांनी प्रत्येक गाडीचा विमा काढण्याचं अभियान राबवले. यात त्यांनी एका दिवसात सातशे विमा काढून विक्रम करत सातशे जणांना हेल्मेट मोफत दिले. त्यांच्या या कामाची दखल घेऊन देशपातळीवर दिल्ली येथे अनुप पेटकर यांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
नमस्कार, अ, माझं नाव अनुप भगवानराव पेटकर. मी एक इन्शुरन्स ॲडवायझर आहे. मागील पाच ते सहा वर्षापासून या इन्शुरन्स फील्डमध्ये काम करतोय. काम करत असतानाच दोन हजार एकवीसला माझं लग्न झाले. लग्नामध्ये मी आलेल्या पाहुण्यांना पाचशेच्या वर हेल्मेट दिलेत. त्यानंतर अ, दरवर्षी आमच्या बहादरपुरात ग- ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दरवर्षी तीन तीन लाख रुपयाचा अ, अपघाती विमा फ्री करून देतोय. अ, तेरा चौदा कर्मचारी आहेत त्यांना. अ, पोळ्याच्या दिवशी बैलांना सुग्रास खाऊ वाटप, म्हणजे आपण इन्शुरन्स बिन्शुरन्स करतो पण त्यासोबत बैलांना काहीतरी द्यावं म्हणून त्यांना सुग्रास खाऊ वाटप पण करतो. असे अनेक अ, उपक्रम सामाजिक कार्य करत, हे इन्शुरन्सचं काम करत असताना आम्ही सामाजिक कार्य करतो. आमची पूर्ण फॅमिली हे काम अ, सामाजिक कार्य करत करतच करत असते. अ, त्याचबरोबर आम्ही मग गेल्या मार्च महिन्यामध्ये अ, पांचाली इन्शुरन्स मार्फत अ, नांदेड एक कॅम्प घेतला. कॅम्पमध्ये असं ठरवलं होतं की एका इन्शुरन्सवर एक हेल्मेट फ्री, म्हणजे सिक्युरिटी प्लस सेफ्टी असं ह्या कन्सेप्टनुसार आम्ही अ, हे काम केलं होतं. तर त्या दिवशी एका दिवसामध्ये सातशेच्या वर लोकांनी प्रतिसाद दिला, इन्शुरन्स काढले आणि सातशेच्या वर आमच्याकडनं हेल्मेट घेऊन गेले लोकांनी. ते आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आणि त्याचंच एक अ, पावती, पोचपावती म्हणून का होईना पण अ, दिल्ली येथे इंडिया बुक रेकॉर्डने आमची नोंद घेतली आणि त्या नोंदीमध्ये आम्हाला तिथे दिल्लीला बोलवून अ, त्यांच्या ऑफिस मार्फत ही ट्रॉफी, आमचा सन्मान करण्यात आला. अ, त्याबद्दल अ, इंडिया बुक रेकॉर्डचे मनापासून धन्यवाद आणि सर्व अ, इन्शुरन्स धारकांचे पण मनापासून आभार. प्रत्येक अ, वाहनधारकांना एक आवाहन करतो की अ, आपल्या गाडीचा इन्शुरन्स कम काढूनच घ्यावा. इन्शुरन्सची किंमत थोडीफार असते, आठशे नऊशे. मोटरसायकलचं इन्शुरन्स फक्त नऊशे रुपयामध्ये असते, पण त्याच्यानंतर भेटणारे जे बेनिफिट आहेत ते एखाद्याला ऍक्सिडेंट झाला त्यांना जाऊन विचारा त्यांना काय बेनिफिट भेटलं, त्याचा विचार करूनच इन्शुरन्स काढा आणि त्याच्याबरोबर आमच्याकडून हेल्मेट फ्री घेऊन जा, म्हणजे तुमची पण सेफ्टी होईल, असं मी मा- पांचाली इन्शुरन्स मार्फत सर्वांना आवाहन करतो.